महाशिवरात्रीनिमित्त शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे व्याख्यान मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कंदलगाव तालुका दक्षिण सोलापूर येथे महाशिवरात्रीनिमित्त जीवनज्योत सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष शिवानंद होनराव यांच्या संकल्पनेतून चला संस्कार जपू या या विषयावर महाराष्ट्राचे प्रख्यात शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे समाज प्रबोधनपर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी शिवानंद होनराव, राजकुमार नरोटे, नागनाथ जोकारे, अमीर अली शेख, कयूम तांबोळी, वैभव कुलकर्णी, शिवलिंग चेंडगे, कालिदास साबा, सूर्यकांत वाघमोडे, सिद्धराम राऊतराव, ज्ञानेश्वर उडानशिव, अण्णाप्पा गाडेकर, अमृत पवार, बसवराज कोरे, सोमनाथ साळुंके, सागर कुंभार, गजानन कोले, आनंद कोरे, पंडित साबा, शिवशंकर सोन्ने यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी, भक्तगण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि संघर्ष करा हा मूल मंत्र देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र. स्त्रियांना शिक्षणाची द्वारा खुली करणाऱ्या मुलं ना थोडस जरा यांना काढा बाहेर. अहिल्यादेवी होळकरांचा हा महाराष्ट्र आहे. भजन तीच, अध्यात्म तेच, पण ग्रामगीतेच्या मार्फत लोकप्रबोधन करणाऱ्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि परमपूज्य गाडगे महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. अध्यात्माच्या माध्यमातून व्यसनमुक्तीसारखे धडे देणाऱ्या परमपूज्य भगवान बाबा आणि संत सेवालाल महाराजांचा हा महाराष्ट्र. या महापुरुषानं हिंदुस्थानाच्या इतिहासात 12व्या शतकात स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने अधिकार दिला, स्वातंत्र्य दिलं, समतेचं बीजारोपण केलं, अस्पृश्यता निर्मूलनाचा पहिला प्रयत्न केला आणि आजच्या पार्लमेंट प्रमाणे 12व्या शतकात अनुभव मंटप नावाची सांस्कृतिक संघटना उभी केली. आणि ज्या महापुरुषाचे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यासारख्या ठिकाणी 20 वर्ष गेले, त्या जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा हा महाराष्ट्र. संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणून गावोगावी जाऊन डफावर थाप मारून प्रबोधन करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि शाहीर अमर शेखांचा हा महाराष्ट्र आहे. मराठा घाबरत नसतो. मराठा यमराजाच्या डोळ्यात डोळे घालून बातचीत करतो. ज्या छाव्यानं औरंग्याच्या समोर मान झोपविली नाही, मृत्यूला सामोरा गेला तो, डोळे काढले, जीभ छाटली, त्वचा सोलून काढली, पण ताजीम करण्यासाठी औरंग्याच्या समोर मान झुकविली नाही. या महास्वाभिमानी महामृत्युंजयी छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. आमचा आदर्श राजा शिवछत्रपती महाभाग्यवान आहोत. या मराठी मातीत तुमचा आमचा जन्म झाला. मी आज महत्वाच्या काही गोष्टी सांगायला आलोय. आज मला कौतुक वाटलं की मातृशक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्याचा जीर्णोद्धार करण्याची हिंमत लागते. हे हिंमत लेकरं, तुम्हाला माहितीये का लग्न कसं झालं होतं? असं बघायला वगैरे नाही आले ठरवून. आज जसे येतात मुलगा बघायला येतो, असं नाही झालं. आपण म्हणतो ना, जोड्या वरतून लादलेल्या असतात, परमेश्वर वरतून जोड्या लावून देतो, हे खरं आहे. ते अहिल्यादेवी होळकरांच्या बाबतीत घडलं. अहिल्यादेवींचा जन्म 31 मे 1725, 9 वर्षाची अहिल्या, तुमच्या वयाची. चोंडी नावाचं गाव आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. त्या चोंडी गावचे मानकोजी शिंदे गावचे पाटील, त्यांची मुलगी. बघा योग कसा असतो, चित्र डोळ्यासमोर उभं करा. तुमच्या वयाच्या 8-10 मुली खेळत होत्या मंदिराच्या समोर. काय खेळत होत्या माहितीये? काय खेळत होत्या? वाळूचं शिल्प करत होत्या. जसं आपण वाळूचा कोपा वगैरे करतो ना पाय ठेवून, तसं वाळूचं देवाचं शिल्प करणं चालू होतं. सगळ्या मुली खेळत होत्या आणि घोड्यांच्या डापांचा आवाज आला. त्या घोड्यांच्या डापांचा आवाज होता बाजीराव पेशव्यांचा. पुण्यावरनं स्वारी निघाली, घोड्यांच्या डापाचा आवाज आला. जसा घोड्याच्या डापाचा आवाज आला, पळापळी सुरू झाली. सगळे घरात लपायला लागले, कारण त्या काळामध्ये गनिम आल्यानंतर रयतेवरती अन्याय व्हायचा, माई भगिनींवरती अत्याचार व्हायचा, ते भय होता मनामध्ये. घोड्यांच्या डापांचा आवाज आला, सगळ्या मुली पळून गेला, एक मुलगी पळाली नाही. आणि ती मुलगी वाळूचं शिल्प बनवते. ती शिल्प होतं शंभू महादेवाची पिंड. पिंड करा मग्न असलेली ती मुलगी. विलक्षण आनंद झाला बाजीराव पेशव्यांना. अरे ही पळाली नाही मुलगी, 9 वर्ष वयाची चुरुकदार मुलगी आहे, कोण आहे ही माहिती करा. ताबडतोब छोटं गाव आहे चोंडी, गावचे मानकोजी शिंद्यांची पोरगी, गावच्या पाटलाची पोरगी आहे. शिंदे आडनाव चोंडी गावात धनगर समाजामध्ये. आज त्या शिंदे या अहिल्यादेवीचे वंशज भाजपचे आमदार राम शिंदे मागच्या सरकारमध्ये मंत्री होते. शिंदे आडनाव त्या गावात धनगर समाजामध्ये. बातमी जशी लागली, गावचे धनगर पाटील आहेत, मानकोजी शिंदेची मुलगी आहे. बाजीराव पेशव्यांना आनंद झाला. बाजीरावाच्या मुखातनं सहज वाक्य निघालं. मल्हारराव होळकर सरदार होते, ते धनगर आहेत. आणि बाजीराव पेशव्यांच्या मुखातनं वाक्य निघाले, मल्हारराव आपल्या खंडूसाठी बरी आहे. त्या काळात बालविवाह लावले कटात द्या, त्यांना सांगा ही आपली संस्कृती नाही. फाटलेलं घालणं दरिद्री लक्षण आहे. आणि आता जीन्स वगैरे मुलं मुली घालतायत, तुमच्या गावात चांगलं आहे, परंतु शहरातलं मी सांगतोय. पण तरी सुद्धा एखाद्या मुलाच्या आणि मुलीच्या मनात असा विचार आला की दिवाळीला फाटकी आपल्याला ती जीन्स घ्यायची आहे, वडिलांनी समजून सांगा ही आपली संस्कृती नाही आहे. नेक्स्ट, ही आपली संस्कृती बघा. माझं ऐका, माझ्याकडं 2019ला अशी केस आली माझ्या क्लिनिकमध्ये पेशंट म्हणून, की डोळ्याचा नंबर वाढला होता लहान मुलाचा आणि मोबाईल घेतल्याशिवाय तो जेवायचाच नाही. आजही इथे ग्रामीण भागात ते रुजलं. त्याचं कारण असं आहे, आईला कष्ट घ्यायचे नाही. पूर्वीची आई कशी असं खेळवायची, चिवचा घास, राऊचा घास, चंदा मामा म्हणत म्हणत भरवायची. ती डायरेक्ट मोबाईल लावून देते आणि पहिल्यापासून 6 महिन्यापासून त्याला मोबाईलचा छंद लागतो. तुम्हाला यातनं कळत नाही काय व्हायला लागले. मी मुद्दाम सांगू इच्छितो, शिवानंदजी गुजराती शाळेमध्ये, मुंबईमधली घटना आहे, सगळ्यांनी ध्यानात घ्या. मुंबईमधली घटना आहे. एका चौथीच्या मुलानं 3 मुलाला टॉयलेटमध्ये कोंडून ठेवलं. ते ओरडाले शेवटी शाळा सुरू संपताना आणि त्यांना त्यांची सुटका केली. याच्यावरती कमिटी बसली की हा मुलगा असं का वागला. मानसोपचार तज्ञ आले, वेगवेगळ्या विषयाचे तज्ञ आले, मुलाशी एकांतात संवाद केला. तेव्हा कळलं एक कार्टून फिल्म तो बघत होता सातत्याने रोज, आणि त्या कार्टून फिल्ममध्ये हे दृश्य होतं, त्यांनी बरोबर त्याची अंमलबजावणी शाळेत केली. मातांनो लक्षात घ्या, लहान मुलांच्या डोक्यामध्ये हे जे मोबाईल देतात त्यातनं खूप साऱ्या गोष्टी घुसतात आणि त्यांचं वर्तन बदलतं. विचार करा, राजमाता जिजाऊ साहेबांनी शिवाजी महाराजांना मांडीवरती घेऊन रामायण, महाभारत, कृष्णाच्या कथा सांगितल्या नसत्या तर अफजल खानाचा वध झाला दिनांक 10 नोव्हेंबर 1659. तिथी होती मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शालिवाहन शके 1581, वार होता गुरुवार, समय होता दुपारी 1:30 वाजता. अफजल खानाचा कोथळा किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी फाडला गेला. तिथं कोथळा काढला, अफजल खान ठार झाला. त्याचं मुंडकं संभाजी कावजी कोंढाळकरांनी तलवारीवरती घेतलं जिजाऊ साहेबांना दाखवण्यासाठी. जिजाऊ साहेब किल्ले राजगडावरती मुंडकं नाचवत नाचवत हा संभाजी कावजी कोंढाळकर आला. जिजाऊंना लक्षात आलं की कपटी अफजल खान माझ्या लेकराला मारायला आलेला. याद आला तोच कपटी अफजल खान.
समस्त ग्रामस्थ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व शिवलीलामृत पारायण सप्ताहामध्ये आजच्या 7 मार्च तारखेला महाराष्ट्राचे चरित्र व्याख्याते श्री शिवरत्न शेटे सर यांचा चला - संस्कार जपू या या विषयावरती व्याख्यान झालं. व्याख्यान खूप चांगलं झालं. कंदलगावातील माता भगिनी, नागरिकांनी, वारकरी संप्रदायातील लोकांनी खूप छानपणाने हे वरील व्याख्यान ऐकलं आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला असं मी नमूद करतो.